नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राकेश घुगे. आज आपण थंड हवेच्या ठिकाणी बघणार आहोत. थंड हवेच्या ठिकाणी सुरुवात करताना आपण साताऱ्यापासून करू. बघा, इथे महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे. पुणेमध्ये लोणावळा, खंडाळा आणि भीमाशंकर शंभर टक्के लक्षात ठेवायचे आहे. तर अहिल्यानगरमध्ये भंडारदरा आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ, जळगावमध्ये पाल, बुलढाण्यामध्ये अंबाझरी, भिंगार, अमरावतीमध्ये चिखलदरा, तर नागपूरमध्ये रामटेक, बीडमध्ये चिंचोली हे थंड हवेचं ठिकाण आहे. तर सिंधुदुर्गमध्ये आंबोली, आंबोली हे सर्वात जास्त पावसाचं ठिकाण सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर कोल्हापूरमध्ये पन्हाळा हे हे आहे. तर रत्नागिरीमध्ये दापोली, रायगडमध्ये माथेरान, राजमाची, कर्नाळा, तर पालघरमध्ये जव्हार, सूर्यमाळ, मोखाडा, नरनाळा, तर नाशिकमध्ये इगतपुरी, तर नंदुरबारमध्ये तोरणमाळ. लक्षात ठेवताना नंदूच्या घरात काय टाकायचे, तोरण टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकतात. प्रश्न आला तर शंभर टक्के बरोबर लिहायचा आहे. तुम्हाला असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि आपल्या ॲपवर बॅच सुद्धा आहे. धन्यवाद मित्रांनो.